घरात घुसल्या घुसल्या तुम्हाला हॉल बघायला भेटेल, लिव्हिंग रूम.
चंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि विद्यामेव संग्रामे संकटचैव. आरती करा. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. पूर्ण वास्तूमध्ये फिरा आणि शेवट किचन मध्ये जा. सगळ्या तिथे चहा ठेवलेला, सगळ्यांनी चहा प्या.
मावशीची ड्रेसिंग बघून घ्या. तिने स्वतःने केले ना पेंटिंग. बघा mavshi पेंटिंग पण शिकते ब्लाऊजवर शिका. तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या आगरी कोली यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलो आहे मावशीकडे. मावशीकडे navin gharachi pujaa आहे. सर्वात अगोदर मी तुम्हाला घराचा tour दाखवतो, टाईम आहे तर नंतर पूजा दाखवीन. चला vlog कंटिन्यू करूया. अगोदर मी तुम्हाला बाहेरून दाखवतो घर कसं दिसते कलर मारले. हे बघा कलर मारल्यावर कसं दिसतंय घर. सर्वात आधी खाली तुम्हाला पार्किंग लॉट भेटेल. इकडे थोडं काम चालू आहे जेवणाचं. चला आता जाऊया वरती. वरती आल्या आल्या तुम्हाला एंट्रन्स बघायला भेटेल. एंट्रन्सच्या समोर तुम्हाला छोटीशी बाल्कनी बघायला भेटेल. घरात घुसल्या घुसल्या तुम्हाला हॉल बघायला भेटेल, लिव्हिंग रूम. सगळं फर्निचर A to Z नवीन आहे. राईट साईडला घुसल्यावर तुम्हाला डायरेक्ट किचन बघायला भेटेल. बघा मी अगोदर मावशीला सांगितलेलं का खाचे खाचेवाले टाईल्स लावू नको, तर मावशीने प्लेन लावल्यात. जसं की सगळीकडे आता प्लेनच चालते स्टाईल. ड्रॉवर पण बघा, ही स्लायडिंग सिस्टम आमची बघून केले मावशीने. तुम्ही आमच्या घरी बघितलीच असेल. मस्त इकडे डबे बिबे ठेवायला होते, डबे ठेवलेत सगळ्या याच्यातच ठेवायला होते. किचनच्या समोर तुम्हाला बेसिंग बघायला भेटेल. बघा याच्या साईडला तुम्हाला बाथरूम बघायला भेटेल. बाथरूममध्ये पण सिलिंग लावले पैसा. किचन अजून लिव्हिंग रूम झाल्यावर आतमध्ये तुम्हाला 2 बेडरूम बघायला भेटतील. या साईडला सिंगल बेडरूम आहे आणि या साईडला मास्टर बेडरूम आहे. अगोदर या बेडरूममध्ये वळूया. बघा फर्निचर पूर्ण नवीन आहे. शोकेस थोड्या वेळसाठी इकडे आणून ठेवले हॉलमधला. बघा इकडे पण सिलिंग लावले, कोटमाला वरती केलाय, 2 खिडक्या आहेत, ड्रेसिंग टेबल. देवारा बघा नवीन स्टाईलवाला आणलाय, जय श्री राम लिवले.
तांदूळ घेऊन एवढे
इकडे सगळी पूजेची तयारी चालू आहे.
गॅस तो का शिजेल ना? हा, गॅसची पूजा करायला लागेल ना. हा, तेच ना. हा ठीक आहे. तिथे एका पातेल्यात दूध आणून ठेवा. दूध एका नाही, एका पातेल्यात दूध आणून ठेवा इथे. सात सात लागत्या.
आता जाऊया टेरिसवर, बघूया टेरिस कसा आहे. हे बघा टेरिस. या साईडला मांडव बांधलाय, मस्त इकडून व्ह्यू दिसतोय. चला आता घराचा तर tour झाला. आता मी थोड्या वेळात तुम्हाला पूजा दाखवीन. मी पण इकडे कुर्ता घातलाय, कसा दिसतो कमेंटमध्ये सांगा.
नैवेद्याते अन्न महाप्रसाद नैवेद्यं समर्पयामि.
इकडे सगळे सामान पण रचून झाले पूजेचं. मम्मी रांगोळी काढते, ओम बनवणार आहे तिकडे.
गव्हाचं पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ, त्यात थोडी हळद टाकायची आणि एवढे 16 दिवे बनवा.
चला आता इकडे वाटते पूजा चालू आहे.
ते आपल्याकडे बघितलं, आपण त्यांच्याकडे बघायचं. बाहेर बाहेर असं उभं राहा. बस, सगळ्यांना कुंकू लावा. ज्यांच्या हातात काही नाही हात जोडायचे. हा, कुंकू लावा. ताई हळद कुंकू यांना कुंकू नसतं. गंधद्वारां दुरा नित्यं पुष्टेश्वरी सर्वभूतानां श्रियं गंधातरं सुनरं विलेपनाते चंदनं प्रतिगृह्यतां ममः.
स्वस्ति नो इंद्रा स्वस्ति नो पुरुषा वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमुक्ती कंकणं वेणुकरे कंकणं गोपश्री विजयते गोपाल चूडामणि लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां परायजः येषां बिंदु जनार्दनाय नमो नमः. दोघांनी डोळ्याला पाणी लावायचंय. नेत्र स्पर्शादि प्रतये नमः. इष्ट देवता कुलदेवता ग्रामदेवता स्थान देवता चंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि विद्यामेव संग्रामे संकटचैव त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पूजनम कर्म करिष्येतः. तिथे कापूर लावा लगेच. का जाऊ नका, घरात जाऊ नका, प्रवेश चालू आहे. उभा राहते, कापूर लावा, आरती करा. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि, कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा vastu Shanti पूजन प्रीत्यर्थ ग्रह प्रवेश नैमित्ते वास्तुदेवता वास्तु पूजन कर्म करिष्येतः. नमः पार्वती पदे हर हर महादेव. चला त्यांच्याकडे बघा. या वास्तूमध्ये सदैव आनंदी आनंद नांदू द्या आणि लवकरात लवकर अजून एक बिल्डिंग आमच्या हातून बांधून तयार होऊ द्या. बरोबर की नाही? हा, चला, असू द्या. आशीर्वाद तुम्हाला गोड आशीर्वाद देतोय. आता आपल्या मनामध्ये आपल्या देवाचं नामस्मरण करा. सगळ्यांनी डोळे बंद करा. गणेश देवता, लक्ष्मी देवता, धान्य देवता, जलदेवता, अग्निदेवता, ब्राह्मण सवाशिनी कुमारिका देवता पूजनम कर्म करिष्येत. डोळे उघडा. नमः पार्वती पदे हर हर महादेव. ओम भूर्भुवः स्वः तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योति रसोमृतम.
त्यांना लागतील ते बनवते मी.
आपण जेव्हा गृहप्रवेश करतो तेव्हा गृहप्रवेश करताना आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू लागतात त्या सर्व वस्तू आपण घेऊन गृहप्रवेश करायचा असतो. ही तुम्ही जी वस्तू बांधली, ही उभारली वस्तू, या वास्तूमध्ये जर देवपण नसेल तर उपयोग आहे का वास्तूला? घराला शोभा आहे का? म्हणून आपण देव घेतलेला आहे. नुसतं देव पण चालेल का? या घरामध्ये कोण राहतच नसेल तर देवाला काय, वास्तूला काय शोभा येणार नाही? तर तुम्ही सर्वजण या घरामध्ये राहणार आहे. नुसतं राहून चालेल का?
तर आपल्याला जेवायला खायला काय लागतं? अन्न लागतं. ते आपलं अन्न घेतलेलं आहे. ते अन्न आणायला काय लागतं? पैसा लागतो, म्हणून आपण पैसे घेतलेले आहेत. नुसतं धान्य आणून चालेल का? ते शिजवायला काय लागतं? पाणी लागतं, हा अग्नी लागतो, बरोबर आहे? तुम्ही कुठल्याही आपल्या वास्तूमध्ये कुठली पूजा करता तेव्हा ब्राह्मण देव तुम्ही बोलवता, म्हणजे आमच्या देव ब्राह्मण या घरामध्ये येतात, बरोबर आहे? तुम्ही सगळेजण सवाशिनी आहे, बारक्या मुली कुमारिका आहेत, या वास्तूमध्ये सर्वजण राहणार आहेत. तर या सर्व घेऊन आपल्याला या वास्तूमध्ये गृहप्रवेश करायचा आहे, म्हणून आपण हे सर्व घेतलेलं आहे, म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्यांना इथे उभं केलेलं आहे. आता सगळ्यांनी येताना काय करायचं आहे? उजवा पाय वास्तूमध्ये ठेवा, कोणीही डावा पाय ठेवून आतमध्ये येऊ नका. चला तुम्ही उभे राहा, उजवा पाय टाका, इथे उभे राहा, टाका, त्यांची आरती करा. या दादाताई पुढे या, दादाताई पुढे या. उजवा पाय टाका, उजवा पाय, उजवा पाय टाका, उजवा. आरती करा, आरती करा. धूपम समर्पयामि, दीपम दर्शयामि. चला त्याच्या आरती करा. धूपम समर्पयामि, दीपम दर्शयामि. पूर्ण वास्तूमध्ये फिरा आणि शेवट किचन मध्ये जा. सगळ्या तिथे चहा ठेवलेला, सगळ्यांची चहा प्या. हा, दूध नाही होत. आता करू ना दुधात पूजा करू ना, म्हणजे पूजा करू. चला याच्या मागे सगळ्यांनी या, इकडे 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 या रूम मध्ये जा, सगळ्या रूम मध्ये जा, शेवट किचन मध्ये या. चला फॅन बंद कर.
ठीक आहे. हार किती लागतील तुम्हाला आता?
आम्हाला 4 हार लागतील.
नाही झाले ना.
आम्ही हार काढले आमचे.
काढून ठेवलेत.
हा 16. तेल वाटी, तेल वाटी.
काय गरम आहे बाबा.
कापूस होता ना, कापूस होता ना, कापूस आहे ना, कापूस, कापूस आहे ना, शिरके आणल्या का? मस्त आहेत ना? हा? शेवट किचन मध्ये या. अशी ठेवायची. हा, हे हात लावा. ही शुभ शकोई नोट आज तुमच्या मी स्वाधीन करतो. हा, कधी आयुष्यात खर्च करू नका दादा. दर दिवाळीला आपण घरामध्ये काय करतो? लक्ष्मीपूजन करतो ना, त्या दिवशी या नोटीसचं पूजन करायचं. दुसऱ्या दिवशी परत ही नोट कुठे ठेवायची? तर चुकून खाली भाजीवाली आवाज देईल आणि ही नोट तुम्ही, हा, तर चुकून भाजीवाली आवाज देईल आणि ही नोट घेऊन जा, जाणार नाही. हा, ही नोट तुम्हाला स्वाधीन केली ना, सदैव सुखी राहा, कल्याण वस्तू ही नोट द्या. चला आता तुमच्या आता दिवा आपला सगळं धीमहि धियो यो न प्रचोदयात. आपो ज्योते रसोमृतम. उजव्या हातात पाणी धरून ठेवा. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विश्वराज्ञा प्रवर्तमानस्य श्वेतवैवारः कल्पे भरतवर्षे भरत अन्नपूर्णा अग्निदेवता पूजन कर्म सोडा पाणी खाली करिष्ये.
हे पाणी
हे अग्निमाते, तुझ्या साक्षीने, तुझ्या आशीर्वादाने मी आमच्या नूतन वास्तूमध्ये आज विधिपूर्वक गृहप्रवेश केलेला आहे.
पाणी
आजपासून या ठिकाणी जे काही अन्न मी शिजवील ते अन्न खाऊन सर्व मंडळी काय होऊ द्या, तृप्त होऊ द्या. सर्वांनी माझी काय करू द्या ताई? वाहवा करू द्या. दादा ऐकलं का? म्हणजे भाजीमध्ये मीठ जास्त असेल नावं ठेवायची नाही, भाकरी कच्ची असेल ते सांगायची चांगली झालेली आहे, नावं ठेवू नका. हा ताई, आपल्या मनाची इच्छा असेल, इच्छा सांगून तांदूळ समोर वाहून टाका. घ्या. अन्नपूर्णा माते की जय, लक्ष्मी माते की जय, अग्नि माते की जय. आजपासून तुमचं हे किचन सुरू झालेलं आहे, बरोबर आहे? आता हे दूध ओतू जाणार ना, दूध ओतू झाल्यानंतर तुमचं किचन चालू होतं. आता काय महाकाय निर्विघ्नं कुरु मे देवो शुभकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम तीन वेळा पाणी प्या अगोदर. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, तुसा ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, अनिरुद्धाय नमः, अधोक्षाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. देवी प्राणायामे विनियोगः. ओम भूर्भुवः स्वः तस्य पितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरसोऽमृतम. त्याला उजव्या हातात पाणी धरून ठेवा, ताईनी हाताला हात लावायचा आहे. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य श्वेतवैवारः अतस्य शुक्रवार दिवसे एवं गुणविशेष्टायां शुभ पुण्य देवता, कलश देवता, नवग्रह देवता, वास्तुदेवता पूजन कर्म. सोडा पाणी करिष्येत. परत पाणी घ्या, परत सोडा. वास्तुशांतीचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. या वास्तुशांती पूजना प्रित्यर्थ त्यांनी तुमचा या ठिकाणी मान केलेला आहे, तो मान तुम्ही स्वीकार करावा आणि या लेकरांना तुमचा शुभाशीर्वाद द्यावा. या दादांच्या या ताईंच्या वास्तूमध्ये सदैव सुख, शांती, समाधान, बुद्धी, आरोग्य, यशकीर्ती, धन दौलत प्राप्त होऊ दे. यांच्या वास्तूमध्ये सदैव आनंदी आनंद नांदू दे. त्यांच्या वास्तूमध्ये सदैव लक्ष्मी बरकत राहू दे. ही वास्तू सदैव उदयास येऊ दे आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा तुम्ही पूर्ण करा. आणि या vastu Shanti पूजना प्रित्यर्थ त्यांनी तुमचा या ठिकाणी जो काही मान केलाय तो मान तुम्ही स्वीकार करावा आणि या लेकरांना शुभाशीर्वाद द्यावा. येळकोट येळकोट आनंदाचा, लक्ष्मी माते की, कालिका माते की जय. वरुण देवता, बरोबर आहे. त्याला आपण कलश देवता का म्हणतो? कारण ते कलश आपण स्थापन केले आहेत. वरुण देवता का म्हणतो? त्याच्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे म्हणून, बरोबर आहे. तो कलश दादा तुमचा, हा कलश ताई तुमचा. तुम्ही तिकडे पूजा करा, ताई तुम्ही इथे पूजा करा. आपापल्या कलशावर तीन वेळा तांदूळ वाहा.
आपापल्या कलशावर तीन वेळा तांदूळ व्हा घ्या. कलश देवता वरुण देवता इथे आपल्या इकडे आवाहनार्थे आसनाते अक्षतायाम समर्पयामी. दोघांनी आपला एक एक पळीच्या सुपारी पाणी टाका. आपल्या
A few hours later.
येते सर्व कामार्थ सिद्धये बलाय श्रिये यशाय श्रिये नद्याय श्रिये. ओम अमृतो विशंतो हरि ओम शांती शांती शांती. पूर्णावती देवता पूजन कर्म करी दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतायां सुख संपन्नता हृदयं भवन्तु भवन्तु भवन्तु. अतस्य vastu Shanti पूजन प्रीत्यर्थ ब्राह्मण द्वारा गणेश देवता लक्ष्मी देवता कुलदेवता वरुण देवता मातृका देवता स्वाहा. द्वादशी देवाय स्वाहा. त्रयोदशी देव स्वाहा. प्रतिपदाधिपति देवाय स्वाहा. द्वितीयाधिपति देवाय स्वाहा. तृतीयाधिपति देवाय स्वाहा. चतुर्थी देवाय स्वाहा. पंचमी देवाय सप्तमी देवाय स्वाहा. अष्टमी देवाय स्वाहा. नवमी देवाय स्वाहा. दशमी देवाय स्वाहा. एकादशी देवाय स्वाहा. द्वादशी देवाय स्वाहा. त्रयोदशी देवाय स्वाहा. चतुर्थी.
इकडे पूजा झालेली आहे, आता सगळे दर्शन घेत आहेत.
गोळा केला बरं झालं. माझ्या पायदाही नको लागायला, ते पायाला लागतं ते.
हे चमच्याने आपल्या टाईम होते.
लक्ष्मीवान भव कल्याण वस्तू आयुष्याभिवृद्धी असतो.
चमच्याच्या गावा भरायचा त्या असा चाकणाला पटकन ना.
मधला नैवेद्य ना तसा ठेवा. हा हा नैवेद्य आहे, हा नैवेद्य हे जेवढे पदार्थ आहेत थोडं अगदी टाका. हा टाका, हा टाका, हा थोडा टाका, थोडा टाका, हा टाका.
प्रसादाच्या तुम्ही चटाई उचलली तर तिथं होत्या ना.
जेवढे नैवेद्य सगळे अग्नीमध्ये टाका,
खालती तुझी आणता बघ कशी.
टाका नैवेद्य. आणि दादा हा नैवेद्य आणि तो नैवेद्य दोन्ही एकत्र करून गाईला द्या. हा नैवेद्य आणि तो नैवेद्य गाईला द्यायचा, बरोबर आहे. आणि हे चार नैवेद्य आणि हा एक नैवेद्य, पाच नैवेद्य लहान मुलं या ठिकाणी जेवायला बसवा घरामध्ये.
ए आई कुठे गेली? ते
तुम्ही सगळे बाहेर जेवणार ना,
प्रसाद देवाचं
तुम्ही सगळे जण बाहेर जेवणार ना, पण या घरामध्ये पाच जण लहान मुलं जेवली पाहिजेत.
माझी आई बघा कुठे असून नाही याच्याने काढून देऊ.
कुठले चार नैवेद्य? हे चार नैवेद्य आणि हा पाचवा नैवेद्य. पाच मुलं लहान मुलं आतमध्ये जेवा बसवा आणि बाकी हे दोन नैवेद्य गाईला पाठवा.
मावऱ्या भरून ठेवते मी.
A few minutes later.
नैवेद्य आणले इकडे गाईसाठी, गाई याच्यात आहे.
येन टाक. हो, येन टाक. असं टाक हो डायरेक्ट.
तुझे कपडे मागवेला.
मिरते तो.
मारते.
हे बघ.
बघा धुवा उडवेल तुला.
कसं आहे?
ए लो थांब.
थांब थांब, आई येईल.
येऊ का?
हा ये खाली असं ठेव ना डायरेक्ट प्रीत.
नाही, तो गोरा आहे, त्याला नाही मला.
हा
चल तकडे चल.
मग त्या अरे यो गोरा.
ठेव, आहेस ठेव ना खाली. आजी जाते आतमध्ये. ते बघ किती आण टोटल 3 आण.
ये. तीन. ये पाय परा या. तो तुम्हाला भीती हा पर पाय पांडुरंगा असं ये बाला तुम्ही ये. एक त्याच्या तो गोरा आहे याचे ये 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 ये. नाही नाही, पडा मग कमी झाली.
शेपूट मारली त्यांनी.
ते पाया पण नमस्कार करते.
सगळीकडे बघ.
हा, असं देवघराचा सगळ्यांना.
सर्वत्र विजय भव. नाही करायचं मला फोन करा. तो कलशाचं नाव
आई तर शांती सगळ्यांची. आई
ठेवू नका आता. सकाळी ती राख पूर्ण एका डबीमध्ये काढून बाकी सगळं धुवून टाका. बाकी सगळं सामान
काही नाही, आमचाच चालले भांडते माशा.
आता जाम आहे.
काय शिलाई मारायची ना.
इकडे आमची विशाखा मावशी पण आले. छोटी मावशी, विशाखा मावशी, गुड्डी मावशी, मानसी मावशी.
आता इकडे बघते, तिकडे काय पाठ दाखवते. खाली बस ना जरा. साडीचा आहे तो. बांगडी पडली.
असं कर. चला सगळे पूजा बिजा झाली, दर्शन घेऊन झालं. आता सगळी जेवायला बसतील. पाहुणे पण बरी झालेत खाली, तुम्हाला नंतर दाखवतो.
बाय आमची प्रसाद वाटते. इकडे मावशीच्या मैत्रिणी आल्यात गिफ्ट घेऊन, फ्रेम मावशीला. चला खोलून बघूया काय आहे आतमध्ये. आणि इकडे क्यूट पाहुणा आलाय कोणतरी.
दुआ दादा बघते बघ तुला.
नुसता गोरा पान आहे तो, कसा बघते.
दुआ लक्ष ठेवा.
तो बघतच रे ते. डोनाल्ड ट्रम्प आहे, डोनाल्ड ट्रम्प. मतलाला लावले त्याला.
हा, समजलं त्याला, समजला समजला. हा कर कसा इथं इथं.
मावशीचे ड्रेसिंग बघून घ्या. गळ्यात काय 33 कोटी देव आहेत वाटते. तिने स्वतःने केले ना पेंटिंग. बघा मावशी पेंटिंग पण शिकते, ब्लाऊजवर शिकायला जाते, स्वतःने बनवले. तर काहीच पूजा तर झाली, अजून पाहुणी पण पोट भरून जेवून गेली घरी. आता संध्याकाळचे वाजलेत 5. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.